Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
हे बघा, माझे नेते eknath shinde साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या निवडणुका लढलेल्या आहेत आणि सगळे नेते सांगत होते की eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली या लढाई आम्ही जी- लढतोय. तर मला असं वाटतं की आमचे नेते, मी त्या पक्षाचं काम करतो, eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत आणि तेच मुख्यमंत्री होतील असं मला वाटतं.
मैं बताना चाहता हूं कि महायुति का ही सीएम बनेगा और बट ऑब्वियस, जिस पार्टी बड़ी है उस पार्टी को ज्यादा चांस रहता है और भारतीय जनता पार्टी आज सवा सौ के आसपास जाने की क्षमता अपना चांसेस है और मुझे लगता है भाजपा का सीएम बनेगा तो हमारे devendra fadnavis साहब ही इस महाराष्ट्र के मुख्यमंत्री बनेंगे.
निकालांनी या महाराष्ट्रातील जनतेला, हिंदुस्थानातील जनतेला दाखवून दिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजितदादा आणि पूर्ण मंत्रिमंडळ यांनी जे महाराष्ट्रात केलेलं प्रचंड काम, लोकांसाठी घेतलेले निर्णय याचा विजय आज झालेला आहे. आणि महाराष्ट्राला खरी शिवसेना कुणाची, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार कोण पुढे घेऊन जाऊ शकतो याचं उत्तर महाराष्ट्रातील जनतेने संपूर्ण हिंदुस्थानाला दिलेलं आहे. eknath shinde साहेब यांचं नेतृत्व आणि ते कसे योग्य आहे आणि महाराष्ट्राचा विकास कशा पद्धतीने घडू शकतं याचं उत्तर आजच्या निकालांनी दिलेलं आहे.
बहिणी भावाच्या पाठी उभ्या राहायला असं वाटतं का? कारण गेम चेंजर ठरली होती तुमची योजना.
बहिणी माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांच्या पाठीशी उभे राहिला, शेतकरी उभे राहिले, कामगार उभे राहिले, ज्येष्ठ नागरिक उभे राहिले, समाजातील प्रत्येक घटक eknath shinde साहेबांच्या पाठीमागे उभे राहिला आणि त्यांनी केलेलं काम प्रत्येक घटकापर्यंत, त्यांनी घेतलेली ट्वेंटी फोर बाय सेवन करत असलेलं काम, तीनशे पासष्ट दिवस रात्रंदिवस करत असलेलं काम, महाराष्ट्राने त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे.
संजय राऊतांनी संजय राऊतांनी शंका उपस्थित केलेली आहे निकालावरती एकंदर त्यांनी पाहता शिंदेचे साठ जागा, अजित पवार चाळीस जागा येतील का तुम्हाला वाटतं का? ते ते स्वतः विचारतात.
संजय राऊत यांना महाराष्ट्रातील जनतेने तोंडात जोडे हाणलेले आहेत. गिरे तो भी टांग ऊपर अशा पद्धतीत त्यांची अवस्था आहे.
शरद पवार यांचे उंबरठे झिजवणे, सोनिया गांधीजी यांचं मंडलिकत्व पत्करणं आणि उद्धव ठाकरे यांची केलेली वाताहात हे संजय राऊत यांच्यामुळे झालेलं आहे. त्यांनी मला याचं वाईट वाटतं की जे उद्धव ठाकरे एकेकाळी आमचे नेते होते त्यांची ही दशा झालेली आहे. आता तरी त्यांनी यातून दिशा घ्यावी. संजय राऊत सारख्या माणसामुळे जी उद्धव ठाकरे यांची वाताहत झालेली आहे हे लोकांसमोर आलेलं आहे.
मराठी मतांचं मराठी जनमत हे नाही आहे असं उद्धव संजय राऊत म्हणालेलं आहे. मराठी
हे बघा, संजय राऊत यांना फक्त प्रत्यक्ष तोंडावर जोडे हाणायचे बाकी आहेत. थोडे दिवसानंतर, उद्यानंतर महाराष्ट्रातील जनता त्यांना तोंडावर जोडे हाणणारे मतांच्या रूपाने त्यांच्या तोंडावर जोडे तर हाणलेलेच आहेत, पण उद्यापासून जे महाराष्ट्राचं फिरतील तर त्यांना प्रत्येक जण येऊन तोंडात जोडे हाणतील, एवढी परिस्थिती त्यांची झालेली आहे.
सर, आता सत्ता सत्ता आलेली आहे सर, सत्ता आलेली आहे. पुढची रणनीती काय असणार आहे? काय हॉटेल्स वगैरे बुक केले आहेत? काय पुढची रणनीती असणार आहे?
हे बघा, हॉटेल्स वगैरे बुक करण्याची आम्हाला काही गरज वाटत नाहीये. आमदार सगळे एकत्र येतील, सर्व आमदार हे आमच्यासोबत आहेत. महायुतीचा एकतर्फी विजय या ठिकाणी सुरू आहे.
सव्वीस तारखेच्या आत सत्ता सत्ता स्थापन
आता
सरकार स्थापन होईल का?
होईल का सर?
होईल का नाही होणार?
मुख्यमंत्री कोणाचा असेल आता?
आता मुख्यमंत्री कोणाचा, तुमची काय अपेक्षा आहे?
कारण भाजप खूप मोठ्या
हे बघा, हे बघा, माझे नेते eknath shinde साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या निवडणुका लढलेल्या आहेत आणि सगळे नेते सांगत होते की eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली या लढाई आम्ही लढतोय. तर मला असं वाटतं की आमचे नेते, मी त्या पक्षाचं काम करतो, eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत आणि तेच मुख्यमंत्री होतील असं मला वाटतं.
दरेकर एका ठिकाणी म्हणतायत की फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत.
सर, हिंदी में आप बता दीजिएगा, कैसा लग रहा है आपको महायुति लीड लेती नजर आ रही है?
कुठेतरी रस्सीखेच पाहायला मिळेल का महायुतीमध्ये?
मी माझं मत मांडलं की eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, कारण ते माझे नेते आहेत, मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे.
सर, आज
हम लोग कौन से शब्द में महाराष्ट्र के मतदाता मतदारों का अभी आभार मानेंगे, समझ में नहीं आ रहा है, क्योंकि हमें भी विजय की तो खतरी थी, लेकिन इतना ग्रैंड आशीर्वाद महाराष्ट्र की जनता देगी, मैं तो बोलता हूँ। और मेरी लाडली बहना है, उनको मैं सैल्यूट करता हूँ, उनके आ, मैं आ, नतमस्तक होता हूँ कि यह विजय में उनका बड़ा रोल है.
कौन सी शिवसेना असली शिवसेना है? कौन सी शिवसेना असली शिवसेना है अभी? कौन सी शिवसेना असली शिवसेना?
अभी कौन सी असली नस्ली, इसका जवाब लोगों ने दिया है, शिवसैनिकों ने दिया है और eknath shinde साहब के पीछे सब शिवसैनिक और मराठी जनता रहती है.
हाँ. फडणवीस सीएम होंगे, फडणवीस सीएम होंगे, फडणवीस जी सीएम होंगे.
एक मैं बताना चाहता हूं कि महायुति का ही सीएम बनेगा और बट ऑब्वियस, जिस पार्टी बड़ी है उस पार्टी को ज्यादा चांस रहता है और भारतीय जनता पार्टी आज सवा सौ के आसपास जाने की क्षमता अपना चांसेस है और मुझे लगता है भाजपा का सीएम बनेगा तो हमारे devendra fadnavis साहब ही इस महाराष्ट्र के मुख्यमंत्री बनेंगे.
Thank you.